साहेब.
प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत घरकुल मिळाले आहे, तर सरकारच्या माध्यमातून आम्हाला एक एक ब्रास वाळूही देण्यात येत आहे. तर आम्ही सरकारचे, मोदी सरकारचे आभार मानतो, फडणवीस सरकारचे आभार मानतो.
हा, किती दिली वाळू, काय दिली?
हा, दोन ब्रस काय म्हणते.
बांधकामाला दिलं घरकुलाच्या?
हा.
बोला देत मग.
दोन ब्रस वाळू देणार.
दोन ब्रस.
हा.
कुठले तुम्ही?
मजले शहर.
मजले शहर. कुठले बाबा तुम्ही?
मजले शहर.
किती बाबा ब्रास दिली वाळू?
दोन ब्रस.
दोन ब्रास. मधले शहरचे. दोन ब्रास. तुम्हाला बाबा?
एक ब्रश.
ठीक.
एक ब्रश.
खुशी, आनंद झाला असताना पहिल्यांदा तहसीलदारामार्फत वाळू तुम्हाला वाटप होऊ राहिली, अगदी घोषणा झाली, त्याची कुठेतरी सुरुवात झाली असं वाटतंय का?
दिनांक 1/8/2025 व 4/8/2025 रोजी शासनाच्या वतीने मान्य तहसीलदार साहेब यांच्या आदेशान्वये पंचायत समितीतील लाभार्थी 20 लाभार्थी तसेच काही की नगरपंचायत हद्दीतील 16 लाभार्थी यांना मोफत वाळू वितरित करण्यात येत आहे. त्यामध्ये ग्रामपंचायत येथील लाभार्थी यांना प्रत्येकी लाभार्थी 2 ब्रास याप्रमाणे वाळू वितरित करण्यात येत आहे आणि नगरपंचायत हद्दीतील लाभार्थी यांना 1 ब्रास प्रमाणे मोफत वाळू शासनाच्या वतीने वितरित करण्यात येत आहे.